आताची मोठी बातमी, विधानसभेला पराभव, महाविकास आघाडीचं कुठं चुकलं, उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले? लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळालं होतं. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीने तीस जागा जिंकलेल्या होत्या. सांगलीची जागा काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी जिंकली होती, तर भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला महाराष्ट्रात केवळ सतरा जागा जिंकता आल्या होत्या. लोकसभेत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मिळालेलं यश पाहता विधानसभेत देखील हाच ट्रेंड कायम राहील असं बोललं जात होतं. मात्र उलटं झालं. विधानसभेला महाविकास आघाडी सपशेल बॅकफुटला गेली. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात विधानसभेला केवळ छत्तीस जागा जिंकता आला, तर महायुतीला दोनशे तीसहून अधिक जागा मिळाल्या. लोकसभेला जे कमावलं होतं ते महाविकास आघाडीनं विधानसभेला गमावलं. फक्त सहा महिन्यात हे घडलं कसं, यावर उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं. त्यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत पराभव कशामुळे झाला यावरही भाष्य केलं. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी घेतलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी यावर परखड मत मांडलंय. विधानसभेतील पराभवावर भाष्य करताना उद्धव ठाकरे म्हणाले, सगळ्या गोष्टीत हातवर करण्यात अर्थ नाही, काही गोष्टी जबाबदारीने स्वीकारल्या पाहिजेत. ईव्हीएम घोटाळा, मतदार यादी, बोगस मतदार या सगळ्यांवर आता चर्चा सुरू आहे. मतदार कसे वाढले हे लोकांसमोर आलंय. लाडकी बहीण सारख्या आता फसव्या ठरलेल्या योजनेचा परिणाम झाला. निवडणूक मोठी असली की वाद थोडे कमी असतात. निवडणुकीच्या मतदारसंघ छोटा झाला की स्पर्धा वाढत जाते. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीत खेचाखेची झाली. आम्ही त्यावेळेला चार चार पाच पाच वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचंच म्हणून सोडून दिले. विधानसभेच्या वेळी शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच सुरू राहिली. तू तू मैमय झाला, त्याचा चुकीचा मेसेज लोकांमध्ये गेला. लोकसभेला प्रचार करताना चिन्ह नसलं तरी उमेदवार होते. विधानसभेला चिन्ह होतं पण जागा कोणत्या आणि जागा मिळाल्यानंतर उमेदवारी कोणाला द्यायची हे निश्चित नव्हतं. ही एक चूक होते. ही चूक पुन्हा करायची असेल तर एकत्र येण्याला अर्थ उरत नाही, असे उद्धव ठाकरे म्हणाले. समन्वयाच्या अभावापेक्षाही लोकसभेचं यश हे सगळ्यांच्या डोक्यात गेलं होतं. लोकसभेच्या वेळी आपल्याला जिंकायचं आहे हे आपलं पण होतं. विधानसभेला मला जिंकायचं आहे हा आपला जो मीपणा आला तेव्हा पराभव झाला, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं.